देवाला आवडते तुळशीची माळ. देवाला काय आवडतं? तुळशीची माळ. बरं, किती लोकांनी तुळशीच्या माळा घातल्या आपल्या कीर्तनामध्ये? हात वर करा. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस. ठाकूर कितने लोक थे? एवढेच लोक आहे आपल्या गावात. किती लोक आहे तुम्ही? दहा पंधरा. पण पहा, लक्षात ठेवा, आपल्या गावात श्रीमद भागवत कथा लागलेली आहेत आणि गुरुजी खूप छान आहेत, कथा खूप छान सांगतात. आम्ही रोज यूट्यूबवर पाहत आहोत. तर माझं एक मत आहे की तुम्ही सर्वेनी जेवढे लोक बसलेले आहेत, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बाल तरुण मंडळ, सर्वेनी मरेच्या आधी माळ घाला. काही चुकीचं बोललो का मी? हो? मरेच्या आधी माळ घाला. मेल्याच्या नंतर जर तुम्ही ते तुळशीचं पान टाकता की नाही मावशी, कधी झाडचं झाड बी टाकलं महेंद्र दादा, झाडचं झाड जर खुपसलं नरड्यात तरी काही उपयोग होणार
नाही.
मरेच्या आधी, मरेच्या सरा जीवन चाललं गेलं तर मनोरंजन टेस्टी कॉर्नर करू करू. हा ऐक मावशी, इकडे पाय तू माझ्याकडे, इकडे काय बाती मागे, इकडे पाय. तुले किती पोरं आहे? तीन आहे. एपी माळकरी तिच्यातला एपी माळकरी आहे का? नाहीये, एकाने माळ आलेली नाही. तुला घातली, तुला तुझ्या उद्धार केला, त्यांचं काय? सरा रस्त्यात संसाराचा पुरा रस काढता बिचाराचा गरीबाचा. तू एक चालला गेला भोपालले, हा बिचारा हालत पकडत नाही, हा कमजोर होत चाललाय अजून.
आला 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 आला.
आला तो घरी, हा बिचारा कमजोर झालाय. तो या त्याच्या हड्ड्यामधून घेतो, सरा रस्ता चिकना करून टाकला आपण, पण तुला चांगला फायदा करून घेतला. तू या गळ्यात तुळशीची माळ घातली आहे. हा, त्यामुळे एक म्हणणं आहे दादा, तुम्ही किती संसार करा, मी आधीच सांगून गेलोय, पण या संसारामध्ये मरेच्या आधी माळ घाला. गळ्यामध्ये जर तुळशीची माळ घातली तर काय फायदा आहे? संत म्हणतात, तुळशी माळ घाली गळा त्यासी भेटेल सावळा. एक आपल्याला परमात्माची प्राप्ती होते एक. चला दुसरं, तुळशी माळ घातल्याने काय प्राप्त होतं? आपल्याला एक वैष्णवाची पदवी भेटते.
पार्थ पार्थ
वैष्णवाची पदवी. श्यामदादा ऐकता ना तुम्ही? दहावी गाडी घेऊ आपण, अकरावी बी घेणार आहे, पण ते घ्यायच्या आधी माळ घालणार आहे.
पार्थ
पण ती म्हणतात महाराज अभी दात मजबूत आहे. हा, अभी दात मजबूत आहे, मग दात का पडणार लागणार आहे?
ऐसा लगा के नहीं चालू रखना, आगे रखना, वीडियो बनाना चालू है वीडियो.
हा, दात पडणार घालणार आहे. हा भाई, उस टाइम पे कुछ नहीं, बस काला मोठा रगडा करा की सपाटावर सपाट आहे. हड्ड्या चांगल्या आहे ना, म्हणजे दात मजबूत आहे ना, तुटल्या जातील तर चांगलं आहे. पण एक मत आहे माझं दादा, आपल्या जीवनामध्ये आपण काय केलं याला काही किंमत राहणार नाही, पण आपण कोण्या देवाचं नाव घेतलं ना, गळ्यामध्ये तुळशीची माळ घातली, तेच आपलं मान्यता आहे.
लोकांना प्युअर आवडत नाही. काय प्युअर आवडत नाही? किराणा दुकानामध्ये गर्दी एवढी राहते, मावशी ऐकते ना तू? किराणा दुकानामध्ये गर्दी एवढी राहते की असं वाटतं की त्या कीर्तनात, त्या किराणात जागा आहे की नाही. पण विषय असा असतो, सोनाराच्या दुकानात गर्दीच राहत नाही. साडे तेराचा भाव आहे आता. हा हा तसं हे जे दुकान आहे वाढले का बरं, चौदा झाले मग ते ते पुरे पुरे वीस व्हायला पाहिजे. ते काही म्हणणं नाही आपलं. पण माझं एक मत आहे की हे जे दुकान आहे, घातला दुकान बाबा, घातला दुकान देती आली असी दान.
हा आहे. हा.
इस दुकान में ये प्योर सोनार की दुकान है. कौन सी?
ये वाला.
हाँ, और यहाँ जो माल मिलता है एक एक मनी, अब ये महाराज के गले में देखो, मेरे गले में देखो, ये जो एक एक मनी है एक एक करोड़ रुपए का है. हाँ हाँ, एक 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 जो मोती आहे ना तो करोड रुपयाचा आहे. जे राम भजन करणार आहेत ते दादा टोपी बसलेले, हे जे मनी आहेत हे राम नावाचे आहे. हा, हे भजन आहे ना, हरी राम नाम के हीरे मोती मैं बिखराऊं गली गली, ले लो रे कोई राम का प्याला, शोर.